खरंच ना, दिवाळीमध्ये कितीही घाई गडबड असू दे पण हा पदार्थ घरीच बनवला जातो. खमंग खुसखुशीत शंकरपाळे बनवणार आज आपण Manjusha's kitchenमध्ये. नमस्कार, दिवाळीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. चला तर आज Manjusha's kitchenमध्ये शंकरपाळे हे बनवूया. तर let's go. तर शंकरपाळे बनवण्यासाठी सर्वात आधी आता आपण इथे ही वाटी घेतलेली आहे. तर तुमच्याजवळची कोणतीही वाटी घ्या. जर तुम्हाला जास्त शंकरपाळे करायचे असतील तर मोठी वाटी घ्या. ही मीडियम साईजची वाटी घेतलेली आहे मी. आणि शंकरपाळे बनवायचे असतील तर वाटीनेच माप घ्या, म्हणजे अगदी तुमचे बिघडणार नाही, अगदी परफेक्ट असे होतील. तर मी इथे घेतलेलं आहे एक वाटी पाणी. तर आता आपल्याला पातेल्यामध्ये एक वाटी पाणी घ्यायचं आहे आणि त्याच वाटीने शिगोशिग अशी भरलेली मी साखर घेतलेली आहे. तर एक वाटी पाणी आणि एक वाटी त्याच वाटीने साखर आणि इथे मी तूप घेतलेलं आहे एक वाटी. हे बघा, हे साजूक साजूक तूप आहे. तर ही सुद्धा मी एक वाटी घेतलेला आहे. जर तुम्हाला शंकरपाळे अगदी व्यवस्थित असे पाहिजे असतील तर ह्याचप्रमाणे तुम्ही माप घ्या. अगदी खूप परफेक्ट असा हा अंदाज आहे. तर आता आपण हे पातेल्यामध्ये हे तूपसुद्धा टाकून देऊ आणि आता आपल्याला याला मिक्स करायचं आहे. तर आता मिक्स करून घेऊ पाणी, साखर आणि तूप. तर आता पातेलं मी इथे गॅसवरती ठेवलेलं आहे आणि मिक्स करून घेत आहे. तर आपण हे मिक्स करून घ्यायचं आणि हो, अगदीच आपल्याला याचा पाक बनवायचा नाही आहे, फक्त गरम होऊ द्यायचा आहे आणि मिक्स करत राहायचं. आणि आपण एक सांगायचं म्हटलं तर ज्या ठिकाणी आपण वाटीने पाणी घेतलं त्या ठिकाणी आपण दूधसुद्धा घेऊ शकतो. आपण पाणी घेतलं कारण जास्त दिवस टिकतात शंकरपाळे, खराब होत नाहीत, त्यांना वास लागत नाहीत आणि खूप स्वादिष्ट असे बनतात, म्हणून आपण पाणी घेतलेलं आहे. तर हे बघा, छान अशी ही साखर वितळलेली आहे आणि मस्त असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता आपण हे थंड होऊ देऊ थोडं, कारण लगेच आपल्याला भिजवायचं नाही आहे. थोडं थंड होऊ द्यायचं आणि मग आता आपण भिजवायला घेऊ. तर आता आपण इथे मैदा घेऊ. तर ज्या वाटीने आपण साखर, पाणी आणि तूप घेतलं त्याच वाटीने इथे मी सहा वाटी मैदा घेत आहे. तर हा मैदा मी आधी स्वच्छ असा गाळून घेतला आधीच आणि आता आपण हे भिजवून घेऊ. अगदी आता आपण जे मिश्रण तयार केलेलं आहे ते सुद्धा आता थंड झालेलं आहे.
थोडंसं असं कोमट असलं तरीही चालते. आणि आता इथे आपण थोडंसं चिमूटभर असं मीठ घेऊ, अगदी चिमूटभर घ्यायचं, जास्त नाही घ्यायचं. आणि आता इथे टाकून घेऊ अर्धा चमचा विलायची पावडर. अगदी स्वादही येतो आणि सुगंधही खूप छान येतो विलायचीचा. तर आता हे जे मिश्रण आहे ते आता छान असं थंड झालेलं आहे, भिजवायला ते तयार आहे. तर आता आपण थोडं थोडं हे टाकून असं भिजवून घ्यायचं आहे. आधी मिक्स करून घेऊ मीठ, विलायची आणि हा मैदा. ते मिक्स केल्यानंतर आता आपल्याला अगदी थोडं थोडंच हे जे आपण मिश्रण तयार केलेलं आहे ते टाकायचं आणि भिजवायचं आहे व्यवस्थित असं. ह्या प्रकारे आता आपण ज्याप्रमाणे कणिक मळतो त्याप्रमाणे भिजवून घ्यायचं. तर भिजवताना हे बघा आप तर इथे सर्व असं हे पाणी लागून गेलेलं आहे साखरेचं. जर आपल्याला वाटलंच तर आपण अर्धी वाटी मैदा काढून घ्यायचा आणि मग थोडं थोडं जेवढं लागेल त्याप्रमाणे अंदाजाने भिजवून घ्यायचं आणि नंतर टाकायचा. जो आपण अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे तो नंतर मग त्याच्यात टाकायचा. म्हणजे हे बघा सर्व असं हे पाणी पण हे परफेक्ट असं माप आहे, अगदी सहा वाट्यांसाठी अगदी परफेक्ट आहे. तर आता शंकरपाळ्यांचं हे पीठ आपण पाच मिनिट मुरू देऊ, पण फक्त पाचच मिनिट याला मुरू द्यायचं आहे, जास्त वेळ राहू द्यायचं नाही, नाहीतर मग कडक पडू शकते. आता कणिक तर छान अशी मऊसूद झालेली आहे. तर पाच मिनिटानंतर मी इथे तीन उंडे हे करून घेतले आहे आणि आता हातावरती असं गोलाकार करून आता याची पोळी आपल्याला लाटायची आहे. तर आता ह्याप्रमाणे लाटून घ्यायचा. आणि हो, जर अशा तडा पडल्या तरी काहीच फरक पडत नाही, कारण त्या प्रत्येक शंकरपाळे बनवताना त्या पडताच आणि ही किनार फाटतेच. तर शंकरपाळ्यांच्या छान असं व्यवस्थित असं हे आपण आता सर्व लाटून घेऊ. आणि आता ह्याप्रमाणे आता आपल्याला हे फोल्ड करायचं आहे. तर फोल्ड करण्याचं कारण एवढंच की छान अशा मग आपले शंकरपाळे खूप असे त्याला घड्या अशा छान येतील आणि खूप असं मऊसूद आणि छान असे शंकरपाळे बनतील. तर ह्या प्रकारे तुम्ही सुद्धा बनवून घ्या. आणि आता परत त्याचा आता आपल्याला असं शंकरपाळ्यांची जी पोळी आहे ती लाटून घ्यायची आहे. तर हे बघा ह्या प्रकारे लाटायचे.
आणि व्यवस्थित अशी आपण तिला करून घ्यायची ही साईड साईडने. तर ह्या तडा पडल्या तरी आपण त्यानंतर त्यांना व्यवस्थित असं करून घेऊ. तर हे बघा, ह्या प्रकारे आपण अशी व्यवस्थित अशी ही शंकरपाळ्यांची ही पोळी लाटून घेतलेली आहे. आणि आता ह्या ज्या तडा पडलेल्या आहेत तर आता आपण हे साईड साईडने असं काढून घेऊ, म्हणजे शंकरपाळे असे व्यवस्थित असे कापले जातील. तर हे बघा, आता किती छान असं प्लेन झालेलं आहे. आपण हे सर्व तडा पडलेलं हे सर्व काढून घेतलेलं आहे. ह्याप्रमाणे असं काढून घ्यायचं. तर त्या कारण आपण जेव्हा पोळी लाटतो तर शंकरपाळ्यांची त्या तडा अशा पडतातच. तर आता आपल्याला हव्या त्या आकारात आपण छान असे शंकरपाळे बनवून घेऊ. आणि जास्त पोळी जास्त जाडसर किंवा जास्त बारीकसुद्धा लाटायची नाही, थोडी जाडसरच ठेवायची, पातळ जास्त लाटायची नाही, कारण शंकरपाळे छान असे खूप असे खुसखुशीत होतात. थोडी जाडसरच ठेवायची. तर ह्याप्रमाणे आता आपण हे बघा किती छान असे आपले शंकरपाळे असे लगेच निघालेले आहे. आणि ह्याप्रमाणे आता आपण हे सर्व असे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर हे बघा, दिसायला किती अगदी सुंदर दिसत आहे आपले शंकरपाळे. तर आता मी एका साईडला तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर जास्तसुद्धा कडक तेलामध्ये आपल्याला शंकरपाळे तळायचे नाही आहे. तर आता आपण चेक करून घेऊ की जास्त तेल गरम झालं आहे का, कारण फक्त थोडंसंच आपल्याला अगदी जास्त कडक तेलामध्ये हे शंकरपाळे तळायचे नाही आहे आणि जास्त थंडसुद्धा तेलात तळायचे नाही आहे. जर आपण जास्त थंड तेलात तळले तर ते वितळतील आणि जास्त कडक तेलात तळले तर ते आधी वरतूनच होतील फक्त आणि आतून ते असे कच्चे वगैरे राहू शकतात. तर असं उलट पालट करून तळून घ्यायचे आहे. ह्या मापाने तुम्ही खरंच करून बघा, तुमचे शंकरपाळे कधीच बिघडणार नाही. जास्त पातळसुद्धा लाटायचे नाही, जा जरा जाडसरच ठेवायचे आहे. आणि हो, तुम्ही सर्व शंकरपाळे असे लाटून घेऊ शकता आणि मग तळू शकता, किंवा तुम्ही असे लगेच लाटून आणि मग लगेचसुद्धा तळू शकता. पण जर आपण बनवतोय तर आपण हे आधी सर्व असे लाटून घ्यायचे आणि मग तळायला घ्यायचे, कारण अगदी सोपं काम होते, मग लगेच असे बनले जातात.
तर छान असे उलटून पालटून करून तळून घ्यायचे आहे शंकरपाळे. अगदी साध्या सोप्या पद्धतीत आपण हे शंकरपाळे बनवलेले आहे. प्रत्येक सणासुदीचा आनंद हे अगदी खरंच ना इतके छान असे हे शंकरपाळे बनलेले आहेत. हे बघा, ह्या साईज असे लाटायचे, अगदी जाडसर नाही पातळ नाही, ह्या प्रकारे असे लाटायचे. खूप स्वादिष्ट असं हे शंकरपाळे बनले जातात. तुम्ही सुद्धा ह्याच मापाने बनवा, अगदी तुमचे खूप स्वादिष्ट असे शंकरपाळे तयार होतील आणि तुम्ही नेहमी ह्याच मापाने कराल. तर हे बघा किती छान असे आपले शंकरपाळ्यांना रंग आलेला आहे आणि हे छान असे तळले गेलेले आहेत. तर आता आपण यांना काढून घेऊ. अगदी सुंदर असे हे शंकरपाळे आपले तयार झालेले आहे आणि किती छान असे फुललेले आहेत ते, दिसायलाही सुंदर आणि स्वादाला तर अप्रतिम असे हे लागतात. तर खरंच तर हे बघा आज आपण किती स्वादिष्ट असे छान असे शंकरपाळे बनवलेले आहेत, अगदी खुसखुशीत असे बनवलेले आहेत. तर तुम्हाला हातावरती तोडूनसुद्धा दाखवते, अगदी खुसखुशीत आणि स्वादिष्ट असे आणि थोडेसुद्धा तेलकट झालेले नाही आहे. तर खरंच तुम्ही सुद्धा नक्कीच बनवा आणि भेटू आपण एका नवीन रेसिपीसोबत लवकरच. तोपर्यंत बाय अँड हॅप्पी दिवाळी.